आज आम्ही वसईतील तामतलाव ह्या ठिकाणी आलेलो आहोत. काँग्रेसचे सर्व पदाधिकारी यांनी महानगरपालिकेमध्ये गेले कित्येक दिवस झाले पत्रव्यवहार चालू आहे, परंतु कामकाज कोणत्याही पद्धतीने होत नाही. आज त्यांनी स्वतः सर्व तालुकाचे पदाधिकारी ह्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. गार्डनमध्ये काही झुले आणि खेळणी तुटलेली आहेत. तलावात सर्व ठिकाणी घाण आणि घास तलावामध्ये मत झालेला आहे. आता तलावाचं थोडंफार काम चालू केलेलं आहे असं आता दिसत आहे, परंतु ह्याविषयी बोलण्यासाठी अनिल आलमेडे साहेब आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया.
नाही, आपल्याला माहिती आहे की ह्या अगोदर एक गिरीश तलावाचं सुशोभीकरण जे केलं होतं त्याविषयी एक व्हिडिओ आणि तक्रार आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटून केली होती. त्यावेळेला देखील जे सुशोभीकरणासाठी करोडो रुपये खर्च केले जातात त्याचा मेंटेनन्स का केला जात नाही? म्हणजे पावसाळा जवळ आल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही के कचरा जात होता, गाळ जात होता, तो देखील बंद केलेला नव्हता आणि वॉकिंग ट्रॅकवर मळी जमलेली होती. आम्ही तक्रार केल्यानंतर त्याची इमिजिएटली ॲक्शन घेण्यात आली. परंतु परवाच आमचा एक कार्यकर्ता पदाधिकारी दत्ता गायकवाड जो इकडे तामतलाव येथे वॉकिंगसाठी येतो, तामतलाव या उद्यानाचा वापर मोहोळ साहेबांच्या नावाने हे उद्यान झालेलं आहे, त्याचा वापर शेकडो लोक करतायत स्वतःची हेल्थ सांभाळण्यासाठी. तर त्यांनी तक्रार केली, इकडे साप मेलेले आहेत, उचलले जात नाही, गवत रुजलेलं आहे, मळी आहे ट्रॅकवर, एंट्री करतानाच दुर्गंधी येते. आम्ही काल येऊन पाहणी केली, तक्रार दिली, काम चालू झालेलं दिसते. परंतु अशा आय प्रभागात जवळजवळ पाच ते सहा उद्यानं आहेत. देवाळे येथे देखील मी सकाळी जाऊन पाहणी पाहणी केली, ग्रिल तुटलेले आहेत, त्याचा जो केर कचरा आहे, ट्रॅक आहे, रेन वॉटरचा ट्रॅक आहे, बंद आहे, तिकडे कचरा पडलेला आहे, मळी झालेली आहे आणि जे सुशोभीकरण केलेलं आहे करोडो रुपये खर्च करून त्याचं मेंटेनन्सकडे दुर्लक्ष आहे. त्याचं पत्र वारंवार देऊन देखील ती स्थिती पूर्ण वसईभर दिसते. ह्याचा कुठेतरी प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं दिसतं. फक्त कॉन्ट्रॅक्ट देताना टक्केवारी घेण्याचं लक्ष इकडचे जे पदाधिकारी आहेत आणि जे सत्ताधारी आहेत ते फक्त कॉन्ट्रॅक्टरला बोलवून आमच्या ऑफिसला येऊन जा एवढंच सांगतात, परंतु प्रत्यक्ष उद्यानाची परिस्थिती काय आहे ते कुठे कुणाचंही लक्ष दिसत नाही. त्या दृष्टीने काँग्रेसचे आमचे महाराष्ट्र प्रदेशचे चिटणीस निलेश पेंढारी साहेब, कॅप्टन निलेश पेंढारी साहेब देखील इकडे आहेत, विल्फ्रेड डिसोजा जे नवघर माणिकपूरचे ब्लॉक अध्यक्ष आहेत आणि आमचे सर्व पदाधिकारी किसान सेलचे अध्यक्ष आहेत, प्रिन्सली देखील आहेत. आणि हा जो मुद्दा आहे हा लेखी स्वरूपात आम्ही हेरवाडे साहेबांना दिल्यानंतर त्यांनी त्वरित त्याची ॲक्शन सुरू केलेली आहे. परंतु हीच परिस्थिती वसईतील सर्व उद्यानांची आहे. रिदवान हॅरिस साहेबांच्या नावाने सोपाऱ्यामध्ये जे उद्यान आहे त्याची देखील परिस्थिती वेगळी नाही. तर त्यांना आमचं आव्हान आहे की कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही हज करोडो रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, त्यावेळेला मेंटेनन्स देखील ह्याचा कशासाठी आपण करतो?
हे सुशोभीकरण फक्त शोसाठी आहे. लोक इकडे वॉकिंग ट्रॅक म्हणून वापर केला जातो, त्याचा वापर होण्यासाठी जी स्थिती गरजेची आहे, सुस्थितीत राहणं गरजेचं आहे, साफसफाई गरजेची आहे. दुर्गंधी जी आहे, मेलेले साप तिकडे पडलेले दिसतात, कुठेतरी साफसफाईमध्ये दुर्लक्ष झालेलं आहे. अनेक ठिकाणी वसईमध्ये जे साफसफाईमध्ये दुर्लक्ष केलं जातं, वेळोवेळी काँग्रेसच्या वतीने पत्रव्यवहार केला जातो आणि लोकांच्या सुविधेसाठी जी दुर्गंधी आहे, जो काही केर कचरा आहे, गटार सफाई आहे, त्याविषयी हे मुद्दे घेतले जातात. त्यावर अजून लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे. आपल्याला माहिती आहे की वसई विरार महानगरपालिकेला स्वच्छता अभियानासाठी काहीतरी पुरस्कार मिळालेले दिसतात. हे पुरस्कार जे आहेत ते अशा पद्धतीने तुम्ही मेंटेन केल्यामुळे मिळालेले आहेत का काहीतरी तुम्ही वशिलेबाजी करून घेतलेले आहेत अशी शंका आम्हाला येते. ज्या वेळेला पुरस्कार एखाद्या महानगरपालिकेला मिळतो त्यावेळेला ह्या उद्यानाची तरी स्थिती मेंटेन करणं हे गरजेचं आहे. जे सत्ताधारी आहेत, जे कॉन्ट्रॅक्ट देण्यामध्ये गुंतलेले आहेत आणि जे प्रशासन आहे त्याने ह्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर येणाऱ्या काळात त्यावर मोठं आंदोलन करण्याची तयारी काँग्रेसची आहे. धन्यवाद.
जर का आता अनिल साहेब बोलले की टेंडर दिलं जाते आणि टेंडर घेण्यात आणि टेंडर देण्यात ह्यांना जास्त आवड दिसते, परंतु टेंडर दिल्यानंतर त्याचा काहीतरी कालावधी असतो की नाही की इतका टाइम तरी हे सर्व गार्डन व्यवस्थित याची उपकरणं टिकली पाहिजेत. हे सहा महिन्यात तुटतात आणि पुन्हा नवीन टेंडर काढतात, ह्याचं काय?
हे जे प्रशासकीय जो कारभार चालू आहे तो टेंडर आणि टक्क्याचा कारभार आहे. हे टक्क्या टक्क्याचं सरकार आहे आणि हे फक्त टेंडर म्हणजे, आणि टेंडर कोणाला देणार तर यांच्याच नात्यागोत्यातले, म्हणजे टेंडर अशा पेपरला काढतील का जिथे सर्वसामान्य माणूस किंवा इतर जो प्रामाणिक व्यावसायिक आहे तो पेपर वाचणारच नाहीये. त्या पलीकडे जाऊन ज्यांचा आता तुम्ही अवस्था बघा ही, याचं का आयुष्य का वर्षभर असणार आहे का? ते बेंचेस तेवढे खचलेले आहेत, त्याचा मेंटेनन्स कोण बघणार आहे? त्या पलीकडे जाऊन मी असं ऐकलंय, म्हणजे जो आमचा अभ्यास आहे त्याप्रमाणे काही बचत गटांना काही बचत गटांना हे गार्डन्स वगैरे दिलेत आणि त्यापोटी त्यांना महिन्याचे पन्नास हजार एक लाख रुपये देण्यात येतात. ते बचत गटाचं काम काय आहे, त्यांना कशासाठी पैसे दिले जातात? जर ही अवस्था होणार असेल, इकडे सुरक्षा व्यवस्था पण नाहीये, कुठे कर्मचारी नाहीये तिथे, आणि ही अवस्था संपूर्ण तालुक्यातली आहे. मग त्या बचत गटा ते कोणाची बचत गट आहेत आणि त्यांना जे महिन्याला जे पैसे येतात लाखो रुपये ते का देतात? साफसफाई तर आपला कर्मचारीच करतो फोन केल्यानंतर, सिक्युरिटी जर आपल्या नगरपालिकेत ठेवली तरच असते. मग एवढं असताना बचत गटाला आपण पैसे का देतो? त्या पलीकडे जाऊन जो काय मेंटेनन्स आहे तो जर मेंटेनन्स तो जर ठेकेदार करत नसेल तर त्याच्यावर काय कारवाई केलेली आहे, त्याला काळ्या यादीमध्ये का टाकलेलं नाही आहे? तलावा तिकडे म्हणजे गार्डनच्या तिकडे किंवा पापडी मार्केट जवळ राम मंदिर वगैरे आहे, त्यासाठी आमच्या माहितीप्रमाणे जवळजवळ बावीस करोड रुपये पास झालेले आहेत. ते कुठे आहेत? म्हणजे बावीस करोड फक्त कागदावर आकडे आहेत आणि त्याचे जे आकडे आहेत ते दुसऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा आहेत का? तर हे कधी करणार? म्हणजे फक्त ही मोठमोठे आकडे दाखवून जनतेची फसवणूक आहे. त्या पलीकडे जाऊन हे आकडे बावीस करोड नेमके गेले कुठे याचाही शोध लावणं गरजेचं आहे. इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत का ज्या पडद्यामागून घडतात.
पण पडद्याच्या पुढे काय, आज नागरिकांना जो त्रास होतोय, नागर जनतेच्या दुतर्फी दोन्ही बाजूला तेवढाच कचरा आहे, हिरवळ आहे, जाताना पाय घसरतोय, छोटे मुलं आहेत, बसमधून शाळेतून उतरले का घाईघाईमध्ये, एक तर आपले रस्ते पण छोटे आहेत, कुठे रुंदीकरण नाही झाले रस्त्याचं, मग ते पैसे गेले कुठे? त्यामध्ये खड्डे जे केलेले आहेत ते खड्डे खास करून म्हणजे गाड्या स्लो चालाव्यात, गाड्याचा मेंटेनन्स कमी व्हावा यासाठी केले का? म्हणजे कुठलं नियोजन आहे वेगवेगळ्या पद्धतीने ज्या महानगरपालिकेने केलेलं आहे याला कारणीभूत ते स्वतः तर आहेतच, पण माझं एवढंच मत आहे या तुमच्या माध्यमातून का जनतेने रस्त्यावर उतरावं. जसं तुम्ही मतदानाला उतरतात तसं वर्षातून एकदा तरी तुमच्या हक्काची लढाई तुम्ही केली पाहिजे. काँग्रेस पक्ष जनतेसाठी आहे, आम्ही तर रस्त्यावर आहोतच तुमच्यासाठी सदैव आहे, हाऊसमध्ये असो का नसो, पण तुमच्या हाऊसमध्ये पाणी गेलं नाही पाहिजे ना, यासाठी काँग्रेस पक्ष लढतो आहे.
तर आपण ऐकलं, काँग्रेस पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की टेंडर काढली जातात, मोठमोठी टेंडर काढली जातात आणि त्या नावाने काम देखील केलं असं दाखवलं जाते, परंतु प्रत्यक्षात मात्र काम दिसत नाही. कारण काम जे केलेले आहेत, येथे जे गार्डनच्या मध्ये काही खेळणे लावलेली आहेत, ही लावल्यानंतर सहा महिन्याच्या आतच ती खराब होतात आणि त्याकडे ढुंकूनही बघितलं जात नाही. त्यानंतर त्या टेंडर ज्याला टेंडर दिलेलं आहे त्याला काळ्या यादीत देखील टाकलं जात नाही, तो अजून मोठ्या प्रमाणात दुसरी कॉन्ट्रॅक्ट घेत असतो. ह्याबद्दल देखील काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा आक्षेप आहे. त्यांचं म्हणणं आहे की इथून तामतलावापासून पापडीच्या तलावापर्यंत तुम्ही बघा, सर्वत्र हिरवळ आणि ती झाडं रुजलेली आहेत. ती झाडं समोरून जाताना तुम्हाला जाऊन बघायची गरज नाही, तुम्ही फक्त गाडीत बसताना फक्त एक नजर मारली तरी दिसू शकतात, परंतु ती काढली जात नाही. त्याबद्दल त्यांनी देखील दुःख व्यक्त केलेलं आहे. Vasai Live News साठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.